City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालय मराठी विषय शिक्षक महासंघाचे इयत्ता बारावीपर्यंत मराठी विषय अनिवार्य करण्यासंदर्भात पुणे जिल्हाधिकारी यांना निवेदन. जिल्हा पुणे. महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी विषय शिक्षक महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील डिसले, कार्याध्यक्ष प्राध्यापक संपत गर्जे, कार्याध्यक्षा डॉक्टर मनीषा रिठे, सचिव प्राध्यापक बाळासाहेब माने, सहसचिव डॉक्टर स्मिता भुसे, प्राध्यापक बापू खाडे, समन्वयक डॉक्टर पांडुरंग कंद, डॉक्टर राजेंद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशानुसार कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व शाखांमध्ये इयत्ता बारावीपर्यंत मराठी विषय अनिवार्य करून त्याची अंमलबजावणी येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून दोन हजार पंचवीस सव्वीसला करण्यात यावी. यासाठी आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी विषय शिक्षक महासंघाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक अरविंद मोडक यांच्यामार्फत जिल्हाधिकारी आदरणीय जितेंद्र डुडी साहेब यांना मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, परंतु अजूनही सर्व विद्याशाखांमध्ये मराठी विषय अनिवार्य झाला नाही. त्या संदर्भात आज पुणे जिल्हाधिकारी साहेब यांना सर्व पुणे जिल्हा मराठी विषय शिक्षक व पदाधिकारी यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवेदन देण्यात आले. याप्रसंगी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक निलेश आबले, सचिव प्राध्यापक विजय मराठे, उपाध्यक्ष प्राध्यापक धनराज पाटील, उपाध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र रासकर, कोषाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अभिषेक लोखंडे, सहसचिव प्राध्यापक चंद्रकांत भोजने, समन्वयक प्राध्यापक सुनील राजे निंबाळकर, तज्ज्ञ सल्लागार प्राध्यापक जगदीश पाटील, मार्गदर्शक प्राध्यापक विजय लोंढे, जुन्नर तालुका प्रमुख प्राध्यापिका सारिका सोनार, हवेली तालुका प्रमुख प्राध्यापक सुभाष खिलारे, भोर वेल्हा तालुका प्रमुख प्राध्यापिका स्वाती दुधगावकर, त्याचबरोबर प्राध्यापक जुबेर पटेल, प्राध्यापक संतोष झांजे, प्राध्यापक जाधव पृथ्वीराज आदी जिल्ह्याचे मराठी विषय शिक्षक परिवार सहभागी झाला होता. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूरवरून प्रतिनिधी मच्छिंद्र काळे.
संघाच्या वतीने आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना मराठी विषय इयत्ता अकरावी बारावीसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये अनिवार्य व्हावा यासाठी निवेदन देण्यात आलं आणि हे निवेदन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच शालामंत्री आणि त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री यांच्यापर्यंत पोहोचतं व्हावं आणि त्यांच्या माध्यमातून या वर्षापासून मराठी हा विषय अकरावी आणि बारावीसाठी अनिवार्य व्हावा हे आमच्या सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी विषय शिक्षक महासंघाच्या वतीने आपण आज या ठिकाणी पुणे जिल्ह्याच्या वतीने आपला सगळा पुणे जिल्ह्याचा संपूर्ण परिवार या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना या ठिकाणी आपण निवेदन देण्यासाठी सगळेजण आलेलो आहोत. आपला मूळ उद्देश या ठिकाणी असा होता की जो तेरा सप्टेंबरला जो आपल्यासाठी जो महत्त्वाचा जो निर्णय झालेला होता अकरावी बारावी या वर्गासाठी जो महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय जो आहे हा अनिवार्य केलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी या वर्षी म्हणजे प दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून झाली पाहिजे, हा सगळ्यांना आपल्यांचा उद्देश आहे. आणि त्यासाठी आपण आपल्या पुणे जिल्ह्याचे जे कलेक्टर साहेब यांना यांच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, आपल्या मराठी भाषेचे मंत्री उदय सामंत साहेब, त्याचप्रमाणे आपले शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे साहेब यांना त्यांच्यामार्फत हे पत्रव्यवहार जिल्हा कलेक्टर साहेबांच्या मार्फत त्या ठिकाणी जावा हा महत्त्वाचा उद्देश होता. आणि आपल्या मराठीला एक चांगल्या प्रकारचे दिवस या ठिकाणी आलेले आहेत आणि इथून पुढे चांगले दिवस येणार आहेत आणि सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या मराठी विषयासाठी आपण सगळेजण कष्ट करत आहोत, त्याचा शंभर टक्के आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे.
नमस्कार, मी सौ स्वाती रविराज दुधगावकर, बोरवेल्ला मराठी विषय शिक्षक संघटना अध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रामुख्यानं मराठी विषय बारावीपर्यंत अनिवार्य व्हावा यासाठी आम्ही सर्वजण शिक्षक संघटनेतील मराठी भाषिक नव्हे तर मराठीचे वारकरी, भाषेचा हा जो काही संप्रदाय आहे हा जपण्यासाठी इथं सगळे आलेलो आहोत. आणि आमचा अट्टहास आहे, नव्हे तर मराठी भाषिकांचाच हा अट्टहास आहे की मराठी भाषा हा ही बारावीपर्यंत सक्तीची व्हावी. माझी मायबोली मराठी ही फार प्राचीन आहे आणि ती टिकून राहिली पाहिजे, हेच आम्हा संघटनेतील शिक्षकांचं महत्त्वाचं कार्य आहे. आणि एकजुटीनं आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय कलेक्टर साहेबांना त्याविषयी निवेदन देण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. मायबोली मराठीचा नक्कीच जय जयकार होईल आणि ती भाषा अनिवार्य होईल अशी मी आशा व्यक्त करते आणि थांबते.